एकेकाळी ज्या गडांनी मराठ्यांची मदत केली होती वसईचा किल्ला जिंकायला, आज तो किल्ला आसाण आहे. याच किल्ल्याने आपल्या डोळ्यांनी मराठा पोर्चुगीज रणसंग्राम पाहिला होता. मराठ्यांची शौर्याची साक्ष असलेला हा Vajragad Killa किंवा गिरीश डोंगरी. नमस्कार मंडळी, शिवसकाळ. कसे आहात? मजेत ना? तर तुमचं आपले गड किल्ले या सिरीजमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे वज्रगड. आपण फक्त एक आराखडा बघू शकतो की वज वज्रगड कसा असावा, वज्रगडचा उपयोग का असावा आणि वज्रगड कोणी बांधला, हे सगळं आपण जाणून घेऊ पुढे व्हिडिओमध्ये. आता आपण जाऊ वज्रगड. खालून आपण एक तीन चार मिनटं चालून वर आलो आहे. एक बुरुजाकार वास्तू दिसते आपल्याला, पण ती बुरुज आहे होता की नाही ते आपल्याला नाही माहिती. क कदाचित नंतरच्या काळात त्यांनी बांधलं असावं. तर सध्याच्या टायमिंगला वज्रगड हा कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? वज्रगड सध्या इथे जे दत्ताचं देऊळ आहे त्यांनी दत्त डोंगरी, दत्त टेकडी, गिरी डोंगरी या नावाने सध्या प्रसिद्ध आहे. तसं बोलता बोलता आम्ही लोक दत्त मंदिराजवळ पोचलेलो आहोत. तर मित्र, आपण पोचलेलो वरती बाले किल्ल्यावरती. तुम्ही बघू शकता की पटांगण आहे मोठं, दत्त महाराजांचं देऊळ, आणि इथून एक पूर्ण नजर टाकू शकता. आता थोडं वातावरण धुकं धुकं असल्यामुळे इथून अर्नाळा किल्ला दिसत नाही, पण बोललं होतं की इथून अर्नाळा किल्ला आणि वसईचा किल्ला दोन्ही दिसतात. हा किल्ला एकावर एक दगड रचून अगदी युद्ध पातळीवर असताना बांधण्यात आला. नंतर या किल्ल्याचा वापर समुद्र महामार्गावर लक्ष ठेवण्यासाठी केला जाई. तर मित्रांनो, कॅमेऱ्यामध्ये मी टिपू नाही शकणार कारण की सगळीकडे धुकं आहे. इथून सरळच्या दिशेला जर तुम्ही बघाल ना, तिथे आहे वसईचा किल्ला आणि त्या साईडने दाखवतो तुम्हाला, तर त्या दिशेला आहे अर्नाळा किल्ला. इसवी सन सतराशे सदतीस साली जेव्हा नरवीर चिमाजी अप्पा यांच्यावरती श्रीमंत बाजीराव पेशवे एक यांनी वसईची मोहीम सोपवली होती, तेव्हा त्यांनी पहिला अर्नाळा किल्ला काबीज केला व त्यांनी वसईच्या दिशेने आपली मोहीम सुरू केली. अर्नाळा ते वसई हा अंतर खूप मोठा, त्यामध्ये शस्त्रास्त्र घेऊन जाण्यामध्ये फार त्रास होत.
त्यामुळे त्यांनी कोणतं तरी असं स्थान असावं जे दोघांच्याही मध्ये. तर गिरीज गावात म्हणजे ही गिरीज डोंगरी, तिथे चिमाजी अप्पांनी हा किल्ला बांधला. किल्ल्यावर श्रीदेव भवनगडेश्वर व हनुमंतरायांचे पेशवेकालीन मूर्त्या आपल्या नजरेत येतात. आपले गडकिल्ले जे असतात ते तुम्हाला चांगलेच माहिती आहे, ते मारुतीरायांचं मंदिर आणि शिवलिंग जे शिवाजी महाराजांचे आराध्य देव होते त्यांचं तिथे असतंच असतं. तर जास्त काही इथे बघण्यासारखं नाही या किल्ल्यावरती. दोन बुरुज आहेत, त्याच्या एका बुरुजावरती तर दुर्दैवाने शौचालय बांधलेलं आहे आणि एका बुरुज पूर्णतः झाकलेला आहे झाडाझडप्यांनी. तर जास्त काही फिरण्यासारखं नाही आहे. एक अंदाजे एक तुम्ही दहा मिनटामध्ये किंवा पंधरा मिनटामध्ये तुम्ही हा किल्ला पूर्णतः बघू शकता आणि खाजगी परिसर असल्यामुळे तुम्ही दहा ते पंधरा मिनटंच इथे तुमची देऊ शकता, जास्त वेळ नाही देऊ शकत तुम्ही. तर असा होता आपला Vajragad Killa. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक नाही करत, शेअर नाही करत, हे नाही चालत ना. तुम्ही जर लाईकच नाही करणार तर व्हिडिओ पुढे रीच कशी मिळणार? तर असं करू नका. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर एक लाईक ठोका आणि होऊन जाऊ दे. तर पुन्हा एकदा भेटू अशाच एखाद्या मोठ्या गडकिल्ल्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.